नमस्कार मित्रांनो, तर आज रक्षाबंधन. रक्षाबंधन दिवशी मला सांगा बरं, आता आपल्याला कुठं जायचं नाही, आता आपण कामाला चाललो, पण एवढं नटून थटून जायची काय गरज आहे का? लिपस्टिक लावायची, ती तसलं ते काय लावतात ना, फाउंडेशन करायचं, या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे का? मला सांगा बरं. ती बायकोनं मला अक्षरशः
काय नाही, उलट लय भारी दिसते.
डोक्यातनं क्रॅक दिसते, क्रॅक. हे बघा, आहे का काय गरज आहे का पण ती फाउंडेशन फाउंडेशन लावायची? तिथं आहे ना, मी समोर आहे ना.
अहो, आत्ता नाही मेकअप करणार तर मग कधी करणार मेकअप? म्हातारी झाल्यावर?
हां, म्हातारे झालं काय मी काय गरज आहे? जा चल बाई, तुझं लगीन झालं नसतं तर ती गोष्ट वेगळी आहे, पण आता लगीन
लगीन नाही झालं तर पोरं बघतात की बाबा चला ही मेकअप केली. लगीन झाल्यावर मग नवरा बघतो की बाबा तुझी बायको छान वाटते.
आपण नवऱ्याला आवडत नाही ना.
पण मला आवडतं ना.
मग जे मला आवडत नाही ते तुला आवडतं, तर मग असं असं कसं चालणार?
मला आवडतं.
का कोण आवडतं?
मला मेकअप करायला खूप आवडतो, पण मी करत नाही.
नाही नाही, तुला कोण आवडतं पण? हां, मला ना, हां हां, लाजली होय. लाजली लाजली. कोण आवडतं खरं सांग.
मला सगळेच आवडतात.
सगळे म्हणजे? सगळे नाही.
तुम्ही पण आवडता.
सगळे नाही, एकच सांग कोण आवडतं.
मला गजरा आणा ना.
ते पहिलं सांग कोण आवडतंय.
तुम्ही.
हा?
तुम्ही.
मी?
हा.
आता तर म्हणली सगळे आवडतात.
सगळे म्हणजे तुम्ही.
सगळे म्हणजे मी, सगळ्यातच मी आहे काय?
हा.
एवढं दोन दोन बॅगा भरून ठेवल्या त्या हे मेकअपचं सामान, काय गरज आहे का पण?
अहो, मला आवडतं मेकअप करायला.
तुला काय मेकअप करायला आवडतं का?
आत्ता भेटली लिपस्टिक.
हां, आता लावली स्टिप. तू लिपस्टिक जर जास्त लावली ना मग काय खरंच नाही तुझं. तर मित्रांनो, आता कामाला चाललेले, तर कामाला चालली तर मी म्हणलं अगं एवढं नटापटा करू नको, नजर लागेल. होय.
नजर तर मला लगेच लागते, काय पण म्हणा.
बरं. मला
संध्याकाळी आले की माझे डोळे असे टुम बटाट्यासारखे सुजतात खरंच.
हां, तू पण आता चिंग चायनीज दिसायला लागली. चिंग चायनीज. हां.
मला मेकअप करायला भरपूर आवडतो, पण तुम्हाला आवडत नाही, त्याच्यामुळे मी काहीच करू शकत नाही.
पण
आता मी
मी माझं माझं काम करणारच.
हा,
तुम्ही कितीही सांगा, किती काय करा.
आत्ताच आपण आनंदात राहू शकतो, फिरायला जाऊ शकतो,
हा, मी आता माझी लाईफ आता जगू शकते.
जगू शकते, नंतर मी नाही जगू शकत. आणि आज रक्षाबंधन आहे तर आमच्या कामावरती म्हणजे असं असतं वेगवेगळे फंक्शन, राखी तर कोण बांधत नाही, पण जायचं आपलं मेकअप वगैरे करून.
मग एखादी राखी घेऊन जा ना. एखादी काय
अहो, तिथं कोणच बांधत नाही राखी.
का? पैसे खर्च होतील त्यांचं.
नाही, पैसे नाही, पण नाही बांधत, त्याला आवडतं नाही. पण पहिलं तुम्ही दादाच होते ना.
पहिले मी दादा होतोय, मग बांध राखी.
हा?
काय नाही, नवरा भाऊ असतो, वडील सारखा असतात, सगळे ऑल फॅमिली सारखं असतात, त्याच्यामुळं पाटीदार म्हणजे हाच. मला नाही कोणाची चिंता लागत, कोणाची फरक नाही पडत.
म्हणजे तिचं म्हणणं,
फक्त मला एवढंच वाटतं की माझ्या नवऱ्याने सणासुदाला मला माहेरी पाठव.
आता ही मला काहीतरी चुकीचं बोलल्यासारखं वाटायला लागली, म्हणून मी हिच्याबद्दल दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न करेल की बघा, हिच्या मनात असं आहे, भाऊ माझा नवराच, दुश्मन माझा नवराच आणि वडील माझाच नवरा, सगळे माझाच नवरा, सगळ्यामध्ये मीच दिसतो तिला. म्हणून तिचं म्हणणं काय, सगळे काय तुम्हीच. आणि आता म्हणते काय, मला गावाला पाठवा. आता गावाला जायची काय गरज नाही, आता इकडे कामाला जायची गरज आहे. ओके?
काम तर करणार हो.
हो, तर कामाला जायची गरज आहे. तर आता मेकअप वगैरे करा आणि आपलं थेट गाडी MIDCची गाडी पकडा. कळलं? कुठली गाडी?
पण मी कशी दिसते?
तू आज खूप सुंदर दिसतेस. हो हो, लाजली. आज सुंदर दिसतेस आणि आज तुला रक्षाबंधनला नवीन कपडे घालू अशी वाटली. नवीन म्हणजे जुनंच आहे, पण थोडंसं मेकअप वगैरे करून.
नवीन आहे, नवीन.
बरं, नवीन बाई, बस तू म्हणाल तसं बाई तसंच म्हणायचं. हां, नवीन तर नवीन, जुनं म्हणायचंच नाही.
मग
बायकोच्या मनासारखं झालं पाहिजे, नाही तर बायको काय करणार, हां तुम्ही जुनं म्हणायची काय गरज होती, ती नवीनच आहे ना, लोकांना सांगायची काय गरज होती. हां, बस बस बस. ते आरसा खराब झाला ते बघून बघून. चांगले दिसते.
ठसका लागला. आल्या गेल्यांची नात्या गोत्यांची नजर काढा.
बर बर, होतंय का नाही तुझं?
चाला चाला.
झालं तर मग चला निघा पटकन, निघा निघा.
चला ना सोडवायला.
मी नसतोय सोडवला फिडवायला. हे नटापटा केला म्हणजे काय तुला काय सोडवलं येऊ का मी? आपलं आपलं काम
का नाही ते लग्नाच्या अगोदर बरं नुसतं भेटायला यायचे, आणि आता काय झालं?
ती काय नाही मला सांगायचं. ती पहिली गोष्ट वेगळी होती आणि आताची गोष्ट वेगळी आहे. आता तुझं आवरलं, तुझं जायचं, मला माझ्या कामाला जायचं, तू तुझ्या कामाला जायचं.
तेच ना.
तुझं 9:30चं टायमिंग आहे, माझा 9चं टायमिंग आहे, समजलं का? आपापल्या आपण कामाला जायचं. माहिती आहे नटापटा केला सगळं काय केलं म्हणून तुला आता मी सोडायला येणार नाही. तू जर नटापटा केला नसता तर मी तुला सोडायला आलो असतो, कळलं? हां, बस कर बस कर.
नुसती लिपस्टिक ए हो तिकडं लिपस्टिक लावावं लागली मला. मग काय आज कामावर कोण भाऊ वगैरे कोणीच नाही?
अहो तिथं कामावर कसं आहे माहितीये का, तिथं कोण राखी बांधत नाही, ते तसेच करतात.
हां. का? का त्यांचे पैसे खर्च होतील का?
हा, मी म्हणलं की मी राखी वगैरे घेऊन येते, मी बांधते, नको म्हटले तर जाऊ दे, विषय सोडून द्यायचा.
तसं काय नाही का त्यांनी नाही, त्यांनी नाही
मी कोणाला जास्त फोर्स करत नाही, कळलं का?
नाही दिलं तर नाही दिलं, एवढं काय आहे? काहीही नाही देऊ दे, फक्त राखी बांधायचं तुझं काम आहे, भाऊ बनवायचं.
मी जायचे मुंबईला, मी दादाला राखी वगैरे बांधायची, पण तो ऑफ झालाय त्याच्यामुळं नाही बांधली.
हां, तिकडचा ना.
हा, नाहीतर मग मी गेले असते त्याला राखी बांधायला.
चालतंय चालतंय. बघ तरी पण तुझी इच्छा असेल, कोण वाटलं तुला की बाबा कंपनीत ही
कंपनीत नाहीच कोण बांधून घेत, मला माहिती.
जाऊ दे ना, नाही बांधले तर नाही बांधले, मला बांध, मला बांध.
चला मला टाइम होतोय. काय पहिला अतुल दादाच म्हणायचे, अतुल दादा,
हां, आता
आता नवरोबा.
बघितलं, पहिले दादा म्हणायचे मग
पहिले दादा, मग नंतर फ्रेंड, फ्रेंड मध्ये राहिलो, म्हणजे 6-7 महिने दादा, 6-7 महिने दादाच म्हणत होते.
मी म्हणलं काय ना, 2 मिनिट ऐका आता, ऐका.
आणि मग नंतर मग फ्रेंड मध्ये बोललो.
हां, मी बोलतो, थांब जरा, तू नको बोलू.
हा नाही, मला टाइम होतोय, मी नाही बोलू शकत.
ठीक आहे तुझा. तर पहिले काय म्हणले माहिती आहे का, ही मला म्हणले हा दादा, म्हणजे पहिले मी इंस्टाग्रामवर मेसेज केला आणि दादा म्हणले, आणि नंतर नंतर मग दादा म्हणत म्हणत मी म्हणलं तिला विचारलं तुम्ही किती बहिणी आहेत त्या, काय आहे त्या, ती म्हणलं मी चौघी जण आहे, असं तसं मला हिस्ट्री सांगत गेली. मी पण म्हणलो ठीक आहे, मी आजपासून तुझा भाऊ.
जाऊ का मी?
भाऊ म्हणलं मग ही काय, हां हां लावतो.
हा, कुलूप लावचं.
भाऊ म्हणलं ह्यानं मेसेज करायचंच बंद केलं.
चला ना प्लीज, फक्त सिग्नलला सोडा.
काय नाही, मी इकडे जाणार आहे स्टेशनला. भाऊ म्हणायचं की भाऊ मी म्हणलं ना मी आजपासून तुझा भाऊ, तर मग हिनं मेसेज करायचंच बंद केलं. मग हिच्या हां आता तोंड वाकडं तिकडं करणार की, कारण की आता हिला सोडायला येत नाही ना. मग मेसेज फेसेज बंद करायचं. 5-6 महिन्याच्या नंतर मेसेज नाही केला हिनं. म्हणलं आता भाऊ म्हणले ही, आता भाऊ म्हणलं तर ह्यांना मी मेसेज कसे करू, तर मग हे
लव्ह स्टोरी सांगायची काही गरज नाही, कळलं का?
हां ठीक आहे, चालतंय चालतंय, बाय बाय.
चलो बाय.
पुढं बघूया अजून तुम्हाला काही दिवसांनी आमची लव्ह स्टोरी अजून थोडीशी सांगूया, म्हणजे कसं काय झालं, काय झालं नाही, कसं प्रेम प्रकरण आहे आमचं, आमची लव्ह स्टोरी कशी, कशा प्रकारे आम्ही एकमेकाला हँडल केलं, आम्ही लग्न कसं केलं, कशा पद्धतीने झालं आणि आमच्या दोघाचं लग्न झाल्याचं कारण काय आहे आणि कुठं आणि कसं काय आम्ही भेटलो, या सगळ्या गोष्टीवर आपण चर्चा करू. चालतं आरती, बाय बाय.